या दोन तूच बोला आहे का असो तांडव स्वर्ग आहे का सुरुवाती दिके भजन पूजन कशासाठी माणसात माणूस की येण्यासाठी बरोबर, बरोबर, बरोबर हाँ। हाँ, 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 हा हा परमान तो काही करिया अर रात काढो राते बदल कोणी पण आम्ही काही व्यवहार आहे काही वस हवा युट्यूब वाच जा रेस किम ते करो तू हिच्या कोणी बदला बदला वाच मागर असतो म्हणजे काही युट्यूब वाच बदला उसपिक्रम की रेस की जनक के ना के दस पाच कालीन होळी गिन तुम्हाला होळी माहिती होलीर में भाई बापड़ी गीत बोली कहीं आंबू आरे बागे माँ बेटी कहीं को पाला आंबू आरे बागे माँ बेटी कहीं को पाला आंबू आरे बागे माँ बेटी कहीं को पाला आंबू आरे बागे माँ बेटी कहीं को

वा पंचरंगी पखेर पक्षी वा जन आपलेने मीठी बात सुनाय जन लोक सब बहेर देख देख चले जाय हा मजनर फेरी नाही को तो मेना माइकला वर दिदीज मत जोडो तो एवढ्या हा जन, जन, जन को ब्रह्मदेव धरती परती धूड मंगायो वरे वा अते अतिथी धूड मंगायो आहा हा ई धुडे रोज कशे रोज धुडे रोज धुडे रोज वा

वा हे मग बापे सारू देणे शाहबा याडी सारू देणे बापे सारू दिने पुणे सारू देणे केअर शापराई मग पंडुराजा यज्ञाला काय करत आणि को काही कोणी सुरुवातीला भासणी माहिती सांभाळणार सांभळे येतो हाव कोणी सांभळे येतो हव हाव को मग कोतम नेन पंडूराजा यज्ञाला काय करेन कोणी प्रकाश महाराज को प्रकाश महाराज को काही पंडूराजा निरोप शाबास बरोबर छा वाण कोण दिन हा मारीती तोडी ती झोडी ती ऐशी ये मन हिष्ट वाच येऊन मारत झुडत तोडत पंडूराजा हुड्यां जावं वाचो दिशा कोणी कोणी नारदेन बोल नारदा धर्मराज आणि दनिखे लागो येतन करेन लगायचे ती म्हणून हुचार पाय रे जागा शाबास मुलीये कशेर वा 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 वाच मगो भात तेरावी करचा कशेर खादे कशेर माहिती बाळे कत्र पाणी फेके कत राहतो नेमका तेरावी कथे ती चुरमो आपले समाजेव मावळा मामा चुरमो करण्यार माही दाडो कर आणि जंगलेर माही जत्रा लोक खावा जो खालन कोण लिंबेर झाडेन आंबार झाडेन बांध्यावन घरे

तोती आछे लागो जंगले रुसे शैतान तोती आछे जंगले रहे शैतान आछे रे आछे रे तोती आछे जंगले रहे तुर्णें। बापू को केन मण आयो ये महाराजन कई कोणी मनन मनायो आंधी मन मुंडा मन मुंडा मग ब्रह्मा ढूंढा रे वावा जन बापूजी को क कई भगदी छेडीयो

आशा पास आड़ आडवाणी भरले जग झाडू संताचे मार्ग व मार्ग कोण झाडो कोण सबरी झाडी वा हा सबरीर मिठे बोर खादो किर धारी का खादो कहा देव भावेचा भुकेला करतो देव भावेचा भुकेला हा दुष्काळ पयाला शाबा देवेन दुष्काळ कशे रोज वा सोनो चाली चायनी हावनी टका चायनी आव देवेन काही काही देव भुको छे हाव पच भाव बळे आकडे आकडे कर्तळीव कसो कस देव पावयासी गेलो माझा मीच देव झालो आपल्या भांडगाळी करेल कोणी कोणी कोण करता भिया हा अब्तरी जाग हवनी अब्तरी जाग हाव रे अब तरी कर। वा हितकर त्याच हजर काही करायचो सुदेवा घरे माना घ्या सुदेवाग रे जा जाये सागर दे ना रे सागर शोभ दे ना रे

ओ रांगळे माईन उ छिळी ले जाणू हा हा शेजाळी की खाव नी मार आंगळे माईन काही छिळी लेगी खाव मार पेटी बम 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 कन के दोन होळी सोळगच आवडा अंगार सोळग बी बस्तीच कुलीये की खाव नी यारी बरोबरच वाह जन ओ गिदेर माई खेमेली छे गो खेरो छो काई ओ गिदेर माई केमेल अशे वांद्रे उंदे पेक्षा खेमेली छो खाव

कशाने कशा आणू या रे कशाने कोच एक आता को जन और माई खडी केमेली चो वा बे मना पे मा विचार करे बा मा सम काय जे करा वा ठीक ना तू चाले शिरांग हाथ नाही हो हाव बनी उभे मंडपे मा विचार करे बापू मारो म मा सासरो केवलोचू बापू तारे लगो अरे हा व छच झाला वस चिचार मळले जीव तोड झिल पोट सपड को कर कर उभे मंडपे मा विचार करे बापू मारो म मा सासरो खेळलोच बापू वा वा ही समाजर संस्कृतीच हा हा एवढीच मुडोस बापू

तार प्रेमेर भुक्चु तार खाली प्रेमेर भुक्चु अरे वाह तार किशा चाइनी सोनो चाइनी चांदी चाइनी विरा विरा चाइनी रे हाँ तार... वाह तारे जर घर आवगी वारे वाह अनि मत जर मर सासरेर लोग पूछिए हाँ सासरेर लोग जर पूछिए वाह वाह तारे भाई घर पामल चारी कई खादी वाह काळो चिया पिलू विरना पण धोरो पीड़ी करन क्यों क्यों रे हा अतराज कोनी वाह शिली बाटी खान जायू विरना ताती खादी क्यों ताकीच कोणी रे कोळी खादी करता आणि किव हाई भेन छ हाई वा भेन छ पण यर कस वेगो मला मा वाले महाराज रे देखेन तुम नाचे वाले नाच नाचच को परेजो नाचच को नाचच आप जते आपण आंध्रा कर्नाटक के बात केरे दिन बाबा हां आंध्रा गे कर्नाटक गे तेलंगाना गे कतकत गे तू देखो बापू चार देश कतकत देखो केन मला हां वा जन काही मंटार बाजून निकल गे हा देवगाव फाटा सात आठ उभे राहतो साडी हानू जर काही मजा ना के तसर प्या देऊन लागच छोड्याची नी वा छोड्याची हा हा

न करो भल्या मानसाम नको अभिमान करो भल्या मानसा पे पर अभिमान कर फायदा छेनी कोण दिवस येईल कैसा या देता नाही भरोसा इमामावधून जाय खतरणी वाटतो

जायर कोनी हां काही शोभतेर मै एायर कोनी पछा एरे सारू प्रेम द्यावा प्रेम घ्यावा प्रेम हा जगाचा वा वा विशाबा कावनी अरे मनक्या कसोई भी हव तारीख ले मेलोस तारीख ले मेलो ले मेलोस हाव ओरो कार्यक्रम न पड थव म काही झिलकीच ती काही नानक्या वे जावलोस भाई आवडा बनो के देन की जीवजी जेन घसी राहे के

अरे सारू अरे किडी किडी सहकार्य किडी करच वा वा हा आ, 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 गदा गदान सहकार्य करच करच बळद बळदेन सहकार्य करच वा बळद बळद ती बळद जर रिदे वा ओ बळदेन जो कोणी तर हालरेन झुपो मळींद्रेन झुपो गाडी झुपो वा वा ओ बळद जो कोणी दोही सारख्या का काही ताकद काढले कवडाही खडा माहिती गाडी बार काढला हा पण मन की आकाश बडा जायदेनी

ହରି ହରି

ઘોરાર છો ઓળાર્ધન બળદેન બાંધો તમ નંદી બળદેન ઘોરા બાંધણો હા કોડે બાતાની જે ઉબર કો બંદો બળ વજન ખળી શાબાશ નંદી બળ હાવ બળદેન બળદેન ઘંટા બાંધો ઢન ઉજર પગદીનો ની

शिवसेना एक शिवसेना राष्ट्रवादी रेको देखो काय अरे इव्हेंट करो नेक सर हुको शिको संघर्ष करो वा वा आणि संघटित हो हव आपण एक होता क छेनी छेचा आपण शिकारय कोनी शिकारय कोनी संघटित वेरेय कोनी हव संघर्ष कर जातो हमार हमारे वा वा वा

એ માહિતી બાજુ કાઢા હાવ એ માહિતી બાજુ બાજુ કાઢા અરે સમાજે સારું તમને મુકાબલા કરે કરો હાવ મકોટી કેરો કરો મત કરતા વાત વિવાદ કરો વા જેને સારું હું કે જારો છ મારે સારું મત સોહિતા કારણે સચિદાનંદ પદવી ઘે ને સારું છો कोणी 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 जगाच्या कल्याण संतांच्या विभूती वारी परोपकार पच ये देशात सारू ये समाजा सारू च आपण दहे जिजाया हा दहे ज्ञानेश्वर माउली काही किदो दो काही ज्ञानेश्वर माऊली हा काही किदो दो काही ज्ञानेश्वर माऊली अरे ये जगेन ज्ञान कले सारू स्वता हा। गोबरे ती मार खादो दो वा। भीक मांगो अली गलीन भीक मांगो अली बाटी बाटी कि बाटी को मिली रे वा। जना चमत्कार बताओ जन सारी जग फिर माई पड़ो जना एक भीतेन चलायो चौदह सौ रो चांग दे सरी को हा। चौदह सौ वर्ष रो चांग दे चांग दे चांग दे जो छो महीना सोव कच छो महीना जाग जन छो महीना सोव

તિની ચારી છે લેજાર જાતું મુકતા નિસ્તા સજ કી દાદા દાદા ઈ કઈ લાગો કઈ મુક્ ચૌદસ વરસ વેગોપા છે ની અને સુતો ઉઠો કે શેના જીવતે કરંડ વાહ વાહ મુક્ સહજ કે સહજ બોલ સહજ બોલ ઉઠું ધન જાણું એક જ વેગો મરે મરા ઉઠે